तर नमस्कार मित्रांनो, घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आणि मी दिवाळीच्या सुट्टीमध्ये आलो होतो गावी. चार दिवस सुट्टी होती, म्हणलं गावी जाऊन येऊया. आणि आत्ता मी आलो आहे दहागावला, जिथे मी दहावीपर्यंत शिक्षण झालं माझं, त्या ठिकाणी आलो आहे. म्हणलं जरा हायस्कूलला जाऊन भेट देऊन येऊया. तर मी आत्ता आलो आहे दहागाव. माझ्या मागे बघू शकता, हे आहे दहागाव हायस्कूल, जिथे मी दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. बोर्ड एक्झाम इकडेच दिली आणि आत्ता आलो आहे, म्हणलं जरा शाळेला जाऊन भेट देऊन येऊया. तर मी तिथे आलो आहे, तर तुम्हाला दाखवतो माझी काही जुन्या आठवणी आहेत इकडे. तर अजून शाळा अजून हे हे जे ही जी इमारत आहे ही जुनी इमारत आहे आणि ही मागेची इमारत आहे ही नंतरची इमारत आहे, पण ही जुनी इमारत आहे जिथे मी सुरुवातीपासून पाचवीसून जे माझे गावच्या शाळेतून पाचवीला इथे इंट एंटर केलं, तर तिथे त्यापासून ही इमारत आहे इथे. तर तुम्हाला दाखवतो, बघूया काय आहे ते आता आणि पूर्वी कसं होतं ते. तर मी आमच्या मराठी शाळेमधून पाचवीसाठी इथे आलो. तर इथे मला वाटतं हा जो हा वर्ग दिसतोय तो आता इथे नववीचा वर्ग आहे, पण इथे पहिला पाचवीचा वर्ग होता जिथे मी आलो पहिल्यांदाच. पाचवीचा वर्ग होता, तुम्हाला दाखवतो. आता बंद आहे, पण आतमध्ये बघू शकता तुम्ही. हे आमचे बेंचेस असायचे, आम्ही इकडे बसलेलो असायचो, अजूनही तसेच आहेत, हे बघू शकता. हे त्यानंतर पाचवी, सहावी, हा इकडे आता मला वाटतं आठवीच आहे, इयत्ता आठवी बघू शकता, हे आठवीचा वर्ग आहे. आणि हे तसे पाचवी, सहावी, सातवी, आठवी असे वर्ग बसायचे. हे पण अजून ही इमारत खूप जुनी आहे ती आणि अजूनही तशीच आहे. इकडे हे वर्ग आहेत, हे पण बघू शकता. मला वाटतं हे इथे इयत्ता सहावीचं इथे आहे. हे बघा, इकडे पण आम्ही बसायचो. जसे जसे वर्ष बदलायचे तसे तसे आम्ही वर्ग चेंज करायचो. अजून सगळे तसंच जुन्या आठवणी तसेच आहेत. हे आता दरवाजे बंद आहेत म्हणून आतमध्ये दाखवू शकत नाही, मी खिडकीतून दाखवतोय. आणि हा जो एक रूम होता, हा रूम आमच्या कोचरे सर बसायचे इथे. खोचरे सरांना सगळी मंडळी घाबरायची, हे कोचरे सर इथे बसायचे. हे बघा, हे रूम तुम्ही बघू शकता. आणि हा ह्या इमारतीच्या समोर हा मैदान पूर्ण. ह्या मैदानात आम्ही सगळं खेळणं वगैरे, हे खो खोचा इथे दिसते, हे दोन खांब दिसतात इथे, इथे खो खोचा होता, हे इथे कबड्डीचा, असे सगळीकडे तिकडे लांबडी उंचवडी असं असायचं. हे सगळे खेळ आम्ही इथे खेळलो आहे. पाचवी ते दहावीचं शिक्षण पूर्ण आमच्या इथे झाले. ही इमारत या इमारतीच्या नंतरची इमारत आहे. हे आता मस्त सजवलेली आहे. हे बघा फुलं वगैरे.
हे कचरे सरांची स्पेशल केबिन होती, हे बघू शकता. आणि इथे हे समोर एक मंदिर आहे. पुढे आमची दुपारच्या सुट्टीला आम्ही या बाजूला इकडे झाडांखाली जाऊन डबे खायचो आणि खूप मजा यायची त्यावेळेस, खूप मजा यायची. तुम्हाला अजून पण दाखवतो की तर ही ते नवीन इमारत आहे आणि हे तिकडे सगळे वर्ग आहेत, हे या बाजूला सगळे. इथे किती दा वर्ग आहेत जे काम करतात तिथे. मी होतो हायस्कूलला तेव्हापासून ते काम करतात तिथे, ते आहेत अजून इथे. दादा इकडे आपले ते दहावीपर्यंत इकडे वर्ग आहेत ना. ओके. आणि हे ते आमचे मुख्याध्यापक अभंग सर बसायचे. तर तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये. नक्की आज दिवाळीच्या दिवशी सुट्टी होत सुट्टी आहे, पण भाई आहे इथे म्हणून तिथे जरा उघडं होतं म्हणून दाखवतो मला की इथे आमचे अभंग सर बसायचे, जे सगळ्यांना माहिती असतील. इथे मला वाटतं असेल जे आमचे या बोर्डावरती तुम्ही नाव पण बघू शकता, जे शिक्षक होते होऊन गेले ते सगळे आहेत इथे, तर त्यांची नावं पण आहेत इकडे. इथे आमच्या मुख्याध्यापक बसाय आपले मुख्याध्यापक बसायचे. आणि खूप इथल्या जुन्या आठवणी आहेत आमच्या इकडे, तर सांगू पण शकत नाही तेवढ्या आठवणी आहेत. तर हे फक्त तुम्हाला आताचं हे हे दाखवतोय तुम्हाला. हे बघा, हे बोर्डवरती सगळी जी बोर्डामध्ये प्रथम आलेली मंडळी आहे त्याच्यामध्ये हे लोक आहेत. अक्षय, मला वाटतं तुझं पण नाव असेल ह्याच्यामध्ये.
हम्म, आता इथे नाव आहे.
कुठे तुझं?
हे बघ, चव्हाण अक्षय अर्जुन.
हा हा चव्हाण अक्षय अर्जुन हा माझा भाऊ आहे, त्याचं पण. आणि हा इथे माझ्यासोबत आहे आता. हा ह्याची हा बोर्डमध्ये फर्स्ट आला होता दहावीला. तर तुम्हाला दाखवतो बाहेर बाहेरचं अजून. आणि इथे अजून बाकीचे वर्ग बसायचे, ब तुकडी वगैरे असायची. आता हे सगळं थोडं चेंजेस झालं आहे, पूर्वीसारखं नाही, पण काही वर्ग अजून इकडे बसतात. हे बघा, आता ही दहावीचा वर्ग इथे आहे, हे बघू शकता. इकडे पण आम्ही बसलो आहे. पाच सातवी सा सहावी सातवीच्या नंतर आम्ही ह्या इमारतीमध्ये बसायला लागलो. जेव्हा नववी दहावीला आलो त्यावेळेस इकडे बसायचो, त्यावेळेस आमचा वर्ग इकडे असायचा. हे बघा, अजून इकडे बेंचेस, ह्या आमच्या जुन्या आठवणी आहेत. हे बेंचेस तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप भारी होतं त्यावेळेसचं, आणि आत्ता तर खूप वेगळं आहे. हे इथे स्टेज पण आहे, इथे स्टेज. हे बघा, ही इमारत पूर्ण तुम्हाला इथून दिसेल. आमच्या इथे बाजूला एक नळाची ही पण होती इथे, ह्याच्यावरती आम्ही नळावरती हात धुवायला, पाणी प्यायला इकडे यायचं. हे नळ लागलेत लाईनीमध्ये. हे बघा, इथे सगळं दुपारची सुट्टी झाली तर सगळे इकडे यायचे. हे बघा, आता तर अजूनही मागे नदी पण आहे, मागे बघू शकता, लागूनच नदी आहे ते.
आम्ही इकडे ह्या इकडून इमारतीच्या मागे इकडून पळत असायचो, कंटिन्युअसली पळत असायचो ज्यावेळेस पण मुलं मुलं सगळे असायचे त्यावेळेस. हे बघा, खूप भारी ते दिवस पण अजूनही आठवतात, पण गेले ते दिवस शेवटीला राहिले त्या आठवणीच. हे बघू शकता, हा पूर्ण मधायचा आम्हाला कवायत वगैरे सकाळची प्रार्थना पूर्ण हे याच्यामध्ये आम्ही उभे राहून करायचो मैदानामध्ये. हे बघा, खूपच भारी, खूप भारी दिवस होते ते. आणि आमचा दहावीचा टॉपर बसलाय माझ्यासोबत आला इथे. इकडे आमचं इकडे पण खालती त्यावेळेस आम्ही होतो त्यावेळेस ही इमारत नव्हती, आत्ता ती नंतर झाली. आणि नळाचं पिण्याचं पाणी इकडे आलं आहे आता सध्या. हे बघा, इकडे आमचं टॉयलेट्स वगैरे होतं सगळं. आम्ही इकडे यायचो खालती टॉयलेटला सगळं इकडे. त्यावेळेस ही इमारत नव्हती, ही इकडून पूर्ण धावत जायचो आम्ही खाली. ही इमारत जवळ नव्हती, हे मोकळी जागा होती इथे आणि इकडे आम्ही जायचो सगळं. तर ही आहे आमची Lal Bahadur Shastri high school Dahagaon शाळा. ते एक मंदिर आहे छोटंसं समोरच, जे किल्ल्याच्या स्वरूपात म्हणजे किल्ल्यासारखं बनवलेलं आहे ते मंदिर तिथे आहे. आणि ही तुम्हाला दाखवतो, ही जी समोर टपरी दिसते या टपरीवरती वडापाव मिळायचा. त्यावेळेस वडापाव हा आम्हाला दोन रुपयाला मिळायचा आणि फक्त चटणीपाव एक रुपयाला मिळायची. तर आम्ही कधी कधी पैसे नसायचे, आम्ही चटणीपाव पण खायचो एक रुपयाचा. चटणीपाव पण खाल्ले मित्रांनी मिळून सगळ्यांनी. तर ही वडापावची टपरी होती. हे बघा, तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो पूर्ण शाळेचा आमचा व्ह्यू. आणि आम्ही आमच्या गावातून आम्ही ह्या बाजूने इकडून तुम्हाला दाखवतो, ही वाट होती इकडे सोविले गावातून आम्ही यायचो आणि इकडून इकडून चालत यायचो आम्ही या जंगलातून. आम्ही त्यावेळेस त्यावेळेस एस टीचं वगैरे साधन नव्हतं, त्यामुळे चालायचं आहे चा तिकडे एस टीचं वगैरे साधन नव्हतं, आम्ही चालत यायचो तिकडून. तर धन्यवाद, हा ब्लॉग तुम्ही पाहिलात आणि तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग हा नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तुमच्या पण आठवणी काही खूप असतील तर तुम्ही शेअर करू शकता कमेंट्समध्ये. तर हा ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला. चला, हा ब्लॉग संपवतो, आता मी निघतोय. तर ब्लॉगबद्दल धन्यवाद, पण त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.